नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपलं snake saver Vijay YouTube चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण वृद्धाश्रमच्या बाजूला आले, वायकर यांच्या शेतामध्ये.
बापरे,
इथे पत्र्याखाली त्यांनी दोन saap बघितलेत. बघूयात कुठले saap आहे, तर करूयात रेस्क्यू. कुठे आहेत?
या पत्राखाली पलीकडच्या हे अलीकडे उचला तर
पलीकडे पत्राखाली.
या पत्र्याखाली आहेत का?
पलीकडून राहा. हां,
त्या पलीकडच्या पत्राखाली हे उचललं काय पत्तर दिसते.
थांबा थांबा, गडबड नका करू.
आणि ते असं तुम्ही उभे का तिथंच
हे काय, हे पत्तर वडा आलं.
आहे का खाली?
हो, saap आहेत. हां, हे पत्तर वडा ना तिकडं कोपरा धरून वडा,
थांबा थांबा, हे धरून असं वळून इकून येणार नाही ना.
धरून वडा ना डायरेक्ट ते कोपरा तिकडं नाही, धरा. धामण आहे हो.
दोन आहेत याच्या खाली.
हो, धामण आहे,
दोन
हे बघ, एक इथं आहे,
धामण.
एक कुठे गेली धामण?
हो, धामण आहे. ऋतिक सर कुठे?
एक इथं, एक तिथं आहे.
धामण कुठे गेली?
दोन ठिकाणी आहेत, दोन.
इकून या ना, इकून या.
हो, कुठे गेली धामण ती?
हे एक इथं आहे, एक त्याच्या पायाखाली आहे.
तो पत्राखाली गेली काय?
हो, धामण आहे, घाबरू नका.
नाही, याच्या खाली नाग आहे.
दोन असतील मग. आरामाने आरामाने.
हे हे काढून
याच्या खालीच आहेत दोन saap आहेत. ही धामण इथं एक, ही घ्या वडून आलं. स्टिक टाकून वडून घ्या, स्टिक टाकून वडून घ्या. ही
ही पळाली हो.
काय अडचण नाही. आल्लर घ्या, आल्लर घ्या, घ्या वडून ती.
ते बघ, त्याच्या खालीच येते.
दुसरी का?
हो, दोन आहेत, नाग एक नाग.
नाही, ही एकच आहे. थांबा, दुसरा नाग असेल पाहू.
पलीकडून दिसायली का?
पलीकडून पहा बरं.
धरून ठेवा, धरून ठेवा. दोन saap बघितलेत, एक धामण बघितले आपण. आत गेल्यामुळं आपण तिला सोडून दिले. आरामान आरामान.
हाताने घ्यावं, हे उचलून दे.
हो, घेतो सगळं.
विषय काय, पत्थर गित्तर फुटेल असेल, हात घालायला पुरत नाही.
इकडून ध्यान ठेवा रे त्याच्यामुळे.
ते आहेच.
हो, बाहेरून
अशा अडीअडचणी मित्रांनो, हात टाकताना काळजी घ्या. काय वावरालाच नाव का?
सुरेश भाऊ मुंदाडा.
सुरेश भाऊ म्हणजे पूजा पूजा.
सुरेश भाऊ मुंदडा त्यांचा वावर आहे का? सुरेश भाऊ मुंदडा यांचं शेत आहे. शेतातील <clears throat> इथे सामान ठेवलेलं होतं, विटा वगैरे, आणि दोन पत्र खालती टाकलेले होते. तर उंदरं असल्यावर नळे वगैरे होणारच आहे आणि त्यांना खाण्यासाठी, उंदरांना खाण्यासाठी saap येणारच आहे. तर एक धामण saap बघितला आहे, दुसरा कुठला saapही बघूयात.
इथं होते ना, एक इथं होता, एक इथं होता.
दोन्ही saap सोबत रेस्क्यू करूयात.
ते त्यानेच पाहिलं ते.
दोन पाहिले नाही ना?
नाही, एक पाहिला मी, हा, दोन नाही पाहिले.
नाही नाही, त्या ना
त्यांनी पाहिले का?
एकच साप असेल तर दोन दिसले.
नाही, दोन नाही, नाही दोन.
ओ, तिच्यावर लक्ष ठेवा. नाग आहे तिथं, केवढा नाग आहे तो बी.
दुसरा नाग आहे ना.
हम्म.
मित्रांनो, एक झालाय धामण saap रेस्क्यू, दुसरा saap नाग आहे, तोही रेस्क्यू करूयात. एक थैली द्या ना,
झपक्या नाग आहे रे बा तो.
याला खायला आलता तो saap. घ्या थैली घ्या.
याला खायला तर कधी?
आपण तिच्यावरच उभं होतो माहिती आहे का?
कशाला खायला आला?
उंदरायला किंवा या सापाला.
नाही, हे उंदीर खायला आलता.
हा एक धामण saap आहे, आहेत आहेत दोघ जण आहेत.
तिच्यावर लक्ष, ओ भाऊ, तिच्यावर लक्ष द्या ना.
आणि काय हे मुरलीन पाहायला हे म्हणत एकच आहे.
गिळेल नाही काय, तुम्ही मागे थांबा. चावला गिवला तर तुम्हाला भीतीपोटी काय होऊ शकते. सध्या घाबरेल तो.
तो बी आरामशीर पारे बाबा.
हो, ते नाग आहे त्याची नाग धरतो. आता डबल एखादा सोबत असतं तर त्याच्या हातात धामण दिली असते आपण.
भला मोठा धामण saap.
का तो धरून मी तो बाहेर काढतो.
नाही नाही, दोन्ही सोबत नाही धरायचे. पहिले हे पॅक करू, नंतर ते रिक्स नाही घ्यायची. शेतकऱ्याचा खरा मित्र, सर्वात जास्त उंदीर खाणारा हा saap आहे, त्यामुळे शक्यतो असे saap राहू द्या, मारू नका. भीतीपोटी आपण या सापाचा जीव घेतो, पण सर्वात जास्त उंदीर खाणारा saap आहे धामण, त्यामुळे हा saap वाचला पाहिजे. याला ओळखायचं कसं तर पोटाला पूर्ण पिवळा असतो, तोंड निमुळतं, तोंडावरती उभ्या रेषा. द्या ती थैली द्या मागची. एक saap केलाय पॅक आपण. आता दुसरा saap नाग आहे, तोही पकडून रेस्क्यू करूया.
फुटके खालून.
परत एक नाग आहे ते. नेमकाच बघितलं मी.
नाही नाही, आम्ही जाऊ देत नाही, टेन्शन नका.
नाही जाऊ देत नाही, जाऊ देत नाही, काढून घेतो त्याला बाहेर.
जाऊ देत नाही ते.
हे झालं ना ती
एकच एक हे घातली. एक नागाला लागून दोन येते.
त्या ह्याच्या खाली लपला असेल ते बाई.
इकडे इथं इथं धरा धरा. हो हो.
थांब थांब, पत्थर धर.
काढून उचला, काढीन काढीन उचला, काढीन उचला. बा बाजूला तुम्ही मोबाईल मागे घ्या. दादा इकडे या, ती काडी घ्या.
पत्र धरू कोणती काढ ही
उचला पत्थर
इकडे आला इकडे.
बाबा किती जड आहे पत्थर आहे.
म्हणून म्हणलं तुम्ही बाजूला व्हा, त्याला उचलू का. सोडा सोडा तुम्ही पत्थर. जरा दादा पत्थर उचला तिकडे.
अहो, इकडे या लागलं. थांबा.
नाही येत नाही, येत नाही, येत नाही, घाबरू नका, घाबरू नका, येत नाही.
इकडे मुडकं घातलं ना वर. इकडे वर घातलं मुडकं.
हो, शपथ धरेल आहे.
घ्या त्याचा व्हिडिओ घ्या.
लहान आहे का देव? ताकद आहे का त्याच्या अंगात? पत्थर काढायचं का होते?
थांब थांब,
गडबड नका करू.
तिथूनच घेऊ उचलून.
कट करा फोन. सोडा ना पत्तर, त्या सोडून पत्तर.
घेऊ द्या बाई. बाहेर
थांब, पत्रा पत्रा अलीकडे.
वळवा वळवा पत्र इकडे.
ते तिकडे चाललं ते.
धरावा पत्र.
पाहा लागेल.
अहो, हे तोंड आलं त्याचं आली पुन्हा.
हो येऊ द्या.
बस राहू दे. मुंगी आलं राहू द्या नाही तर सध्याचं. आणि इकडे
साची ना रे फोन. हॅलो,
लय अडचण झाला ना तिथं.
इकडे येईल मी, फाट्यावर येईल इकडं.
गाडी घेऊन नाग
साप पकडायला येईल. 10च मिनिटात आलं, बोला ना. ते नाही माहीत ना सर.
लय मोठा आहे तो. सबल आहे सबल.
तुम्ही फोन कट करा बरं पहिले.
हो, ते लक्ष द्या बाबा.
हो हो, त्याच्यामुळेच म्हणतो ते फोन कट करा.
माझ्या लय फास्ट आलं तुम्ही फोन लावल्याच नंतर.
सरका मागे.
येऊ द्या भाई. बापरे. लहान आहे का तो? फुल साईजचा आहे ना.
या तिकडे मोकळा. कुत्रा कित्रा नाही ना?
इकडे या, इकडे
कुत्रा हाकला.
हट.
आणि ते पाहिले का ते?
आता त्या टार्गेट द्यायचं काय तुम्हाला.
आहे आहे, भरणी आहे.
धरे तिकडेच का? ए बाया, तू तिकडे थांब.
जवळ नका. एक धामण झाली मित्रांनो रेस्क्यू. आणि हा दुसरा नाग, हाही साईजला बघू शकता, खूप मोठा आहे. इंग्लिश नाव इंडियन स्पेक्टिकल कोबरा, मराठीमध्ये भारतीय नाग. जो एकमेव साप फणा काढतो तो नाग, दुसरा कुठलाही साप फणा काढत नाही. बघू शकता सध्या आपल्याला वॉर्निंग देतो की माझ्यापासून तुम्हाला धोका आहे, खतरा आहे, <clears throat> माझ्यापासून तुम्ही लांब राहा.
शक्यतो असं जर saap चावला कोणाला तर जेवढा लवकर होईल तेवढा लवकर दवाखान्यात जाण्याचा प्रयत्न करा. <clears throat> Neurotoxic नावाचं विष असते, जे चावल्यानंतर आपल्या मज्जासंस्था, नर्वस सिस्टम, हृदय बंद करायचं काम ह्या सापाचं विष करत असते. काही काही पेशंट लवकर उपचार नाही झाले तर कोमातही जाऊ शकतात. <clears throat> त्यामुळं काळजी घ्या. अडीअडचणीमध्ये हात टाकताना एकदम टाकू नका. <clears throat> काही घ्यायचं असेल आपल्याला हालचाल करून घ्या, त्यानंतरच <clears throat> त्या ठिकाणी हात टाका.
फोटो काढायचे.
एकाच ठिकाणी एक धामण आणि naag, दोन saap पकडले. जास्त परेशान न करता पॅक करून घेऊयात.
टाका टाका टाका.
शासन कोण आहे?
भरणी बा,
भाऊ काय साईज आहे त्याची.
भरणीत बसते त्या.
बसत नाही हो तिच्यात तो. बसते बसते.
बसणारच येतो.
नाही बसत बरं. साधी गोष्ट नाही. रिक्षी काय म्हणते पाहते, फोटो काढायची कोशिश करते. रिक्षी काय म्हणते?
तुमच्या दांगडूत मल चावण saap, बाकी काही नाही.
बसत नाही दादा, बसत नाही हो.
कसं नाही म्हणता तुम्ही? एवढा नळात जाते तू छोट्या, हा कसा जात असेल? एवढ्या नळात कसा राहत असेल तो विचार करा बरं.
राहू द्या धनी भाऊ, जमलं.
तरी पण झाकण कुठे त्याचा?
हाय आहे, झाकण पण आहे.
झाकण कुठे?
कंजा कुठे झाला?
टाकून घेत दे इकडं. <clears throat> झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू. दोन saap रेस्क्यू केले, एक धामण आणि एक naag. <clears throat> तुम्ही माहिती असेल तर सापाला पकडण्याचा प्रयास करा, नाहीतर विदाऊट ट्रेनिंग सापाला हात लावू नका, नाहीतर आपल्या जीवावर भेटेल.
कंजा बरोबर बघते पाय.
काय नाव आहे कोटेवाल्यांचं?
सुरेश.
सुरेश का सूरज?
सुरेश.
सुरेश मुंदडा.
सुरेश मुंदडा भाऊ यांच्या शेतातील कोट्यात आपण एक धामण आणि एक naag असे दोन saap पकडले, एक विषारी एक बिनविषारी. <clears throat> कसं लक्ष गेलं तुमचं सापावर? कोणाचं लक्ष गेलं?
उभा राहा ना.
माझंच गेलं.
हे गेले तिथं, एक ते धामणीन उडी मारली खाली.
मी तर गेलो त्या पत्रा झाडीमध्ये, त्या रॅकेट बसेल, वर उडी मारली त्यानं खाली.
धामण वरून मारली का उडी?
हा.
तुमचं काम काय चालू होतं?
मी हे चाललं तिकडे घरात, ते वर होते, वर मला माझंच पडले का पाहण्यासाठी गेलो.
आता अशा अडी अडचणी हात टाकताना एकदम टाकायचं नाही, हालचाल करून घ्यायची, त्याच्यानंतरच हात टाकायचा.
ह्याच्यात ठेवा तुम्ही.
ठीक आहे, काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.